आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. बंजारा समाजाचा रस्ता रोको आंदोलन. मालेगाव समृद्धी महामार्ग व अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग रोखला. मालेगाव वाशिम. बंजारा समाजाला एस टी आरक्षण लागू करावे यासाठी बंजारा समाजाने आजपर्यंत मोर्चे काढले, आंदोलन केली. शासनाने बंजारा समाजाच्या या मोर्चाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्यामुळे बंजारा समाजाने दिनांक तीस ऑक्टोबर रोजी मालेगाव येथे समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक दोनशे एकोणचाळीस वरील उड्डाणपुलाखाली रोडवर बसून चक्का जाम आंदोलन केले. यामुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली. पोलिसांनी आंदोलकांना येथून हटण्याच्या सूचना दिल्या होत्या, परंतु बंजारा समाजाच्या वतीनं त्याला विरोध केला गेला. समृद्धी महामार्गावर तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. पोलीस बंदोबस्तामुळे मोर्चेकऱ्यांना समृद्धी महामार्गावर येण्यासाठी काही प्रमाणात अडथळा निर्माण झाला होता. मोर्चेकऱ्यांनी पोलीस प्रशासनास विनंती केली की आम्हाला मोर्चाच्या ठिकाणी जाऊ द्या, मात्र पोलिसांनी मोर्चेकऱ्यांची विनंती नाकारली. तेव्हा मोर्चेकऱ्यांनी गनिमी कावा वापरून आपापल्या सोयीनं मार्ग काढून समृद्धी महामार्गावर बंजारा समाजाचे महिला पुरुष एकत्रित आले आणि आंदोलन सुरू केले. हे आंदोलन जवळपास तासभर चालले. यावेळी नागपूर ते मुंबई आणि मुंबई ते नागपूर या दोन्ही बाजूला रोडवर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे काही वेळेसाठी वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. आंदोलनवेळी काही प्रमाणात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. यानंतर मालेगाव समृद्धी महामार्गावरील आंदोलन आटपून हा मोर्चेकऱ्यांनी अकोला ते हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर जाऊन रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी हे आंदोलन जवळपास दीड ते दोन तास सुरू राहिले. आंदोलनामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यामुळे आणि अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर रोडच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. त्यानंतर या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये होऊन त्या मोर्चाला बंजारा समाजाच्या अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण सह कॅमेरामन प्रकाश चव्हाण, मालेगाव, वाशिम.
दोन पक्षाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज वाघाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज सिंहाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज सिंहाचा काळीज घेऊन रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की फार दिवस चालणार नाही. आमच्या भावनेशी तुम्ही खेळायचं नाहीये. या सरकारला आम्ही सत्तेवर बसवू शकतो, तर या सरकारला सत्तेपासून खाली देखील खेचू शकतो. हे सरकारने उदाहरण आहे. आणि म्हणून या सगळ्या माझ्या बंधूंना आणि भगिनींना मला सांगायचं, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हे सरकार गेंड्याची कातडी घालून बसलेला सरकार आहे. या सरकारला आमच्या वेदना लवकर कळणार नाहीत. मला माहित आहे, हे सरकार कुठल्याही आंदोलनाला घाबरत नाही, मोर्चाला घाबरत नाही. हे सरकार जर घाबरत असेल तर फक्त मतदाराला घाबरत, लक्षात घ्या. हे सरकार फक्त मतदाराला घाबरते.
आणि म्हणून तमाम पूर्ण महाराष्ट्राच्या बंजारा समाजाच्या वतीने या सरकारला आम्ही इशारा देतो की लवकरात लवकर आमच्या समाजाची एसटी आरक्षणाची मागणी जर आपण पूर्ण करणार नसाल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आमच्या हातात आहे, लक्षात घ्या. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल पंचावन्न आंदोलन झाले. पंचावन्न, पाच नऊ जवळ.
Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.